अहिल्यानगर शहरामध्ये शिवसेनेला नगरकरांनी मागील पस्तीस वर्षापासून भरभरून प्रेम दिलंय. या शहरामध्ये हिंदुत्वाची मशाल धगधगती ठेवण्याचे काम हे शिवसैनिकांनी केलंय. प्रभू श्रीराम हे आमचं दैवत आहे, त्यामुळे आगामी काळात सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना एकत्रित करत पुढे घेऊन जाण्याचे काम आम्ही करणार आहोत, असे प्रतिपादन शिवसेनेचे किरण काळे यांनी केलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा अहिल्यानगर शिवसेनेच्या वतीने प्रभू श्रीरामांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर काळे बोलत होते. यावेळी शिवसेना नेते तथा प्रवक्ते खासदार संजय राऊत, उपनेते साजन पाचपुते, अहिल्यानगर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, युवासेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, युवासेना जिल्हा प्रमुख प्रशांत भाले, ज्येष्ठ शिवसैनिक रावजी नांगरे, डॉक्टर श्रीकांत चेमटे, विलास उबाळे, आकाश आल्हाट, विकास भिंगारदिवे, शंकर आव्हाड, किरण बोरुडे, अशोक कोतकर, भाकरे महाराज, मनीष शेठ गुगळे, दिलदार सिंग बीर, शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख अंबादास शिंदे सर, सूरज ठोकळ, मनीष गुगळे, ऋतुराज आमले, जेम्स आल्हाट, सुजय लांडे, भाकरे महाराज, उमेश काळे, किरण डफळ, दत्तात्रय गोसंके, मुन्ना भिंगारदिवे, अमित लद्दा आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. काळे पुढे म्हणाले की या शहरातील शिवसेनेचा जन्मच मुळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून झाला. शिवसेना म्हणजे हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणजे शिवसेना असं अतूट नातं गेल्या अनेक वर्षापासूनच आहे. त्यामुळे शिवसैनिकांना हिंदुत्व हे काही नवीन नाही. लोकांना ओरिजिनल आणि डुप्लिकेट यामधला फरक कळतो. हिंदुत्व हा अहिल्यानगर शहराचा श्वास आहे, तो कुणी संपवू शकत नाही, असे काळे म्हणाले.